उर्र.
घाबरलो ना मी.
अरे माकडा, मला पाहून डोळे बंद करतो का?
नाही ना बाबा, मी तर झोपत होतो.
चल उठ, आंघोळ करून घे लवकर.
काय करायचं आंघोळ करून?
अरे तुला पुरीवाले पाहायला येणार आहे.
हा वा, मी आता चांगली 2-3 वेळेस साबण लावून आंघोळ करतो.
अरे गुबडा, तो किती साबण लावली तू गोरा होणार नाही.
हो बाबा, मी साबण लावून बेसनाचं पीठ लावीन, मग तर होईन ना गोरा.
थोडा लहान पोराचं गु लाव, मग वशीन गोरा तू.
हो बाबा, असं काय बोला त्या.
अरे पाच काळा कावळा झाला ना तू, आता किती साबण लावशील?
बरं जा तुम्ही, तुम्ही.
या पाहुणे बसा. मग येताना काही तकलीफ नाही झाली ना?
तकलीफ कायची होणार आहे, कुठं आम्ही चाकूवर बसून आलो.
अरे तू कसं काय आला?
मला यांना फोन केला ना, त्याच्यामुळे आलो मी.
अरे कायला फोन केलता?
हो पप्पा, माझा मित्र आहे तो, माझ्यासोबत बरं राहतो.
कायला रिकामटे डोकं लावायला का?
कोण आहे होय?
अहो आमचं शेजारचं पोरगं आहे.
लई चबर चबर करतो तिथं.
हो ना, जरा जास्तच बोलतो ती.
तुमच्या पोराचा मित्र आहे ना?
हा.
मग पोरगं बी त्यासारखं चाबराच असेल मग.
नाही नाही, त्याच्यासारखं नाही पोरगं आमचं.
माझ्यासारखं नाही बा, माझ्यापेक्षा लय आगाऊ ते. काय करतो ते? अहो मावशी, कालच त्यांना त्याच्या पप्पाच्या बिड्या आणल्या ते चोरून. आम्ही दोघं पेत होतो घरामागे बसून.
अरे तू गप मर ना.
मग का हो, बिड्या पेटतो का तुमचं पोरग?
नाही नाही, आमचं पोरगं लय शरीफ आहे, तेच पोरगं जरा टुकार आहे.
काका, 31st दिवशी दोन तुमची बाटली हरवली होती ना, ती यांना आणली ती आम्हाला प्यायला.
अरे तू लग्नाचा जमाना आला का मोडायला आला?
बरं बाळा, मला सांग, तू शाळा कितवीला आहे आता?
अहो आमचं पोरग 12वीला आहे, 12वीला.
म्हणजे FY का?
नाही नाही, 12वीला आहे, 12वीला.
अहो बाबा, 12वीलाच FY बांधत्या.
अरे तुला काय कळतं रे शेंगदाण्या, गप मर ना.
काय घेतलेलं तो 12वीला?
काय सांगू रे सोन्या?
सायन्स सांग, सायन्स.
अरे पण त्यांना जर विचारलं काही सायन्सचं तर काय सांगू मी? मला स्वतःला इंग्लिशमधून नाव लिहिता येत नाही.
तू सांग ना, मी आहे ना. सांग ना, काय घेतलं होतं?
सायन्स घेतलं तर सायन्स.
मी एक तुला प्रश्न विचारते, त्याचं उत्तर सांग.
बरं बरं, विचारा.
MBBS चा लॉंग फॉर्म काय असतो?
काय असतं रे सोन्या?
मी सांगतो, मी सांगतो. बरं सांग. म्हैस बांधता बांधता सुटली.
ऐ गाढवा, म्हैस बांधता बांधता सुटली म्हणजे पक्क धरायची मग.
अहो बाबा, लॉंग फॉर्म आहे तो.
म्हणजे म्हशीचा लॉंग फॉर्म असतो का?
अहो ते प्रश्नाचं उत्तर देऊ राहिलं तसं.
अभ्यासामध्ये म्हैस कधीपासून आली रे?
नाही बाबा, तुम्हाला नाही माहिती, जाऊ द्या.
कोणत्या गावचे पाहुणे तुम्ही? याच ना शेजारच्याच गावचे ना बाबा. तुमच्या गावाला नाव असेल ना? कुसुळ्याचे ना, कुसुळ्याची. सुनबाई कोणत्या गावची? ती पण तिथलीच आहे. जातीची आहे का दुसऱ्या जातीची आहे?
हो बाबा, जाऊन द्या ना, कायला विचारत्या आपल्या सोन्याचं पा.
बर बर.
बाबा, पोरीचं नाव विचारा ना त्यांना.
गप मारणार, जास्त झालं काय तुला?
नाही नाही, आम्हाला कळलं पाहिजे ना पोरीचं नाव काय म्हणून. आम्ही फेसबुकवर पाहतो ना मग त्यांची पोरगी फॉलो करून तिला.
हा, फेसबुकवर पाहतो. अरे, आम्ही आमच्या काळात बिगर पाहता लग्न करीत होतो.
कसं काय हो बाबा?
आमच्या घरचे आमचे जबरदस्ती लग्न लावून देत होते, पोरगी पोहून सुद्धा देत नव्हते आम्हाला.
अरे यांना तेव्हा कळतच नसन पोरगी कशी पाहते म्हणून.
अरे खेकड्या, गप मारना.
बरं बाळा, पोरीकडून तुझ्या काय काय अपेक्षा आहे?
तिनं घरातला स्वयंपाक करावा, माझ्या आई बापाला जीव लावावा, आमच्या आज बाबाला टायमावर जेवण करायला द्यावा, बस एवढीच अपेक्षा आहे.
अरे बाळा, पण तिला स्वयंपाक येत नाही ना.
मग स्वयंपाक कोण करीन?
तू आहे ना स्वयंपाक करायला, तूच करून खाऊ घालायचं तिला.
नाही नाही, मला स्वयंपाक येत नाही, मी काही स्वयंपाक नाही करणार आणि तिला खाऊ नाही घालणार.
अरे भाऊ, तिनं मला कधी स्वयंपाक करताना पाहिलंच नाही, त्याच्यामुळे तिला स्वयंपाक येतच नाही ना. मग उपाशी राहते का तुम्ही? नाही, माझा नवरा करतो ना स्वयंपाक. मग याला पण शिकून द्यायचं सांगा ना. काय शिकून द्यायचं? स्वयंपाक कसा करत्या? काय रे सोन्या, तुला जमतो का स्वयंपाक? हा जमतो मला स्वयंपाक, पोळी भाजी भाकरी सगळं जमतं मला. मी कधी कधी वडे बनवतो, समोसे बनवतो, चहा बी बनवतो. हा का, मग तर लय हुशार आहे तू. हा मला सगळं जमतं. तुझे आई वडील काय करत्या? माझे वडील सरकारी नोकरीला आहे ना, आई घरीच राहते. हा का, कुठे आहे तुझं घर? इथंच आहे ना बाजूला, चला.
नाही, कुठे घेऊन चाललं रे पाहुण्याला?
अहो काका, तुमच्या पोराला काही जमत नाही, मग ते तर पोरगी देणार नाही तुमच्या पोराला.
मग?
मग मी माझं जमून घेतो ना, रिकामं कशाला पोरगी वाया जाऊन द्यायची.